अनेकदा मला आपल्या देशाचं नेमकं काय होईल अशी चिंता वाटते, ती तशी तुम्हालाही वाटत असली पाहिजे. कारण आपल्या देशामध्ये भक्त संप्रदाय जो आहे ना भारतीय जनता पार्टीचा, हा भक्त संप्रदाय इतका फोफावला आहे, किंबहुना भक्त संप्रदाय आपल्या पप्पांचं कौतुक इतकं करतोय की ऐकणाऱ्याला आता कीव येते, वीट येते अशी परिस्थिती झाली आहे की modiji प्रयागराजमध्ये कशा पद्धतीनं स्नान करत आहेत, त्यांनी ट्रॅकसूट कसा घातला आहे, त्यांनी वरच्या बाजूला आपला शर्ट कसा घातला आहे आणि ते सूर्याला अर्घ देताना किती छान दिसत आहेत, अशा पद्धतीच्या पोस्ट सोशल मीडियावर ही मंडळी पोस्ट करतात, पाठवतात आणि मग त्यावर खूप चवीनं चर्चा होते की देश का नेता कैसा हो, modiji जैसा होता हो, ऐसा होता हो, किंवा विश्वगुरु modiji, किंवा जगातले सर्वात श्रेष्ठ नेते modiji, किंवा जगाच्या पाठीवर मोदीजींनी भारताचं नाव जगाच्या पाठीवर मोठं केलं, असे ते भव्य दिव्य आणि भयानक modiji, अशी चर्चा होते. परंतु या भक्ताच्या पप्पाच्या नाकावर टिचून अमेरिकेने भारताला एक खूप मोठा धक्का दिला आणि ज्यामुळं भारताचं नाव संपूर्ण जगामध्ये खराब झालं, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, अमेरिकेमध्ये निवडणूक झाली आणि मोदीजींचे खास जिवलग मित्र donaldtrump हे तिथे विजयी झाले, ते राष्ट्राध्यक्ष झाले. 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी अमेरिकेमध्ये शपथ घेतली. त्यापूर्वीही ते 45वे राष्ट्राध्यक्ष होते. त्यानंतर जो बायडनमध्ये आले आणि पुन्हा एकदा हे ट्रम्प महाशय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. आणि मग राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर मोदीजींना काय आनंद झाला की आपला मित्र पुन्हा एकदा निवडून आलेला आहे. आणि मोदींच्या भक्तांना आनंद झाला, अरे अमेरिकेमध्ये, भारतामध्ये मोदी, अमेरिकेमध्ये ट्रम्प आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या महासत्ता बरोबर आमची मैत्री आहे, आमच्या देशाची मैत्री आहे. आणि इतकंच नाही तर तुम्हाला आठवतं का हो की जेव्हा ट्रम्प भारतात आले होते तेव्हा ह्या भक्तांनी अक्षरशः ते होम हवन केली होती त्यांचे फोटो ठेवून, डोनाल्ड ट्रम्पचे फोटो ठेवून. आठवतं ना तुम्हाला? तुम्हाला आठवत असेल तर बघा. आणि मग काय हाऊडी मोदीचा कार्यक्रम देशामध्ये सुरू झाला. किंवा मोदी जेव्हा अमेरिकेमध्ये मागच्या काळामध्ये गेले होते तेव्हा डोनाल्ड ट्रम्पचं कौतुक करायचं आणि डोनाल्ड ट्रम्पला विजयी करा अशा पद्धतीचं आव्हान त्यांच्या देशामध्ये जाऊन करायचं. इतकी ही जी मैत्री होती ना, ही जी मैत्री आहे, ही मैत्री अमेरिकेने फार टोलावून लावलेली आहे.
इतकी टोलावून लावली आहे की भारताची, अर्थात भारताच्या पंतप्रधानाची डोनाल्ड ट्रम्पनं इतकी नाचक्की केलेली आहे की सांगतानाही लाज वाटते, ऐकतानाही लाज वाटते. आता ती बघताना वाटत नाही हा भाग वेगळा, परंतु भारताच्या स्वातंत्र्याच्या 80 वर्षाच्या इतिहासामध्ये जी गोष्ट घडली नाही ती गोष्ट विश्वगुरू म्हणणाऱ्या मोदीजींच्या काळामध्ये घडावी. आणि तरीसुद्धा हे देशातले मोदींचे जे भक्त आहेत, हे भक्त modiji कसं प्रयाग स्नान करतायत, कुंभ स्नान करतायत यावर दंग असावेत याची मला चिंता वाटते, ती तशी तुम्हालाही वाटत असली पाहिजे. तर झालं काय मित्रांनो की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी पदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर प्रत्येक देशाला म्हणजे त्यांचे मित्र देश असोत किंवा शत्रू देश असोत, एक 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 धक्का द्यायला सुरुवात केली आणि भारताला एक जबरदस्त धक्का दिला. पण बाकीच्या लोकांचं काही बोलायचं नाही, ते ते देश पाहत राहतील. तर भारताचे नागरिक जे अमेरिकेमध्ये बेकायदा वास्तव्यास आहेत अशांना सगळ्यांना आता अमेरिकेमधून हाकलून देण्याचा निर्णय, मी हा शब्दप्रयोग केला आहे, पाठवण्याचा हा शब्दप्रयोग केलेला नाही, कारण त्यांनी 104 नागरिकांना, भारतीय नागरिकांना ज्या पद्धतीनं भारतामध्ये हाकलून दिलं ती पद्धत पाहिल्यानंतर या देशाच्या पंतप्रधानाची आणि या देशाच्या परराष्ट्र मंत्र्याची दोघांची कीव येते की या 104 भारतीयांना हातात हातकड्या घातल्या, पायामध्ये बेड्या घातल्या आणि त्यांचं जे सैन्य दलाचं विमान होतं, मालवाहू विमान, अशा सैन्य दलाच्या मालवाहू विमानामध्ये ही 104 भारतीय नागरिक खचाखच भरले, ज्या विमानामध्ये केवळ एक बाथरूम होती आणि त्यांना बाथरूमला सुद्धा व्यवस्थित जाऊ दिलं नाही आणि रस्त्यात सुद्धा त्यांचा छळ केला, अपमान केला आणि त्यांना अमृतसरमध्ये आणून सोडलं. म्हणजे हात में हथकडी पाव में बेडी असं मग सिनेमात डायलॉग होते ना, अशा पद्धतीनं पोटासाठी अमेरिकेमध्ये गेलेल्या भारतीयांना अमेरिकेने मोदीजींना काहीही न विचारता सरळ सरळ बेड्या घालून हाकलून दिलं. परंतु देशाचे हे आपले झुंजार पंतप्रधान किंवा हे विश्वगुरू वगैरे पंतप्रधान आपल्या या मित्राला एक फोन करून असं म्हणू शकले नाहीत की मी माझ्या देशाचं विमान पाठवतो आणि माझ्या नागरिकांना सन्मानाने मी परत घेऊन येतो, तुम्ही माझ्या नागरिकांचा अवमान करू नका, हा अवमान माझा आहे, हा अवमान देशाचा आहे, असं भाष्य करण्याची हिंमत या विश्वगुरूची झाली नाही. आणि हे भक्त मंडळी मात्र मोदी मोदी करण्यामध्ये सदैव दंग असतात की जगात काय चाललंय, काय परिस्थिती आहे, भारताची काय परिस्थिती आहे आणि आपण इकडे पाकिस्तानचे लोक आमच्या देशात घुसतायत, बांगलादेशचे घुसतायत आणि ह्या घुसखोरांना हकलून लावलं पाहिजे, रोहिंग्या मुसलमानांना हकलून लावलं पाहिजे, अशी भाषा आपण <clears throat> सतत करत असतो आणि ऐकत असतो. खास करून 2014पासून ती अधिक ऐकायला मिळते. परंतु आपल्या देशातले नागरिक, ज्या नागरिकांना या देशामध्ये काम नाही, ज्या नागरिकांना या देशामध्ये रोजगार नाही, असे नागरिक आणि ते नागरिक ज्यांचं राज्य गुजरात आहे, modiji चं राज्य जिथे 30 वर्षापासून modiji ची आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्या राज्यातले नागरिक पोटा पाण्यासाठी अमेरिकेमध्ये जाऊन आपला रोजगार, आपली जी काही रोजंदारी आहे ते करत राहतात आणि त्यांना अमेरिका हाकलून देते अशा पद्धतीनं हात में हथकडी आणि पाव में बेडी घालून. आणि देशाचे, आपल्या देशाचे अतिशय थोर पंतप्रधान, म्हणजे ते किती थोर आहेत त्याची वर्णनं हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडनं ऐकावीत. मला काय त्याचं तेवढं वर्णन करता येणार नाही, पण भाजपाचे लोक मात्र ते वर्णन करतील की modiji प्रयागराजमध्ये स्नान करतायत आणि त्यांचं स्नान पाहण्यामध्ये म्हणजे बघा काय, बघा प्रकार कसा आहे की हिंदुत्वाच्या गोष्टी करणारे modiji आणि त्यांचा तो भक्त संप्रदाय, या भक्तांना आणि त्यांच्या त्या भक्ताच्या पप्पाला, या दोघाला बी ही गोष्ट माहीत नाही की अशा पद्धतीचं पुण्यकर्म करताना हिंदू संस्कृती आणि हिंदू धर्मामध्ये कुठल्याही पद्धतीचं शिवलेलं वस्त्र अंगावर घालायचं नाही, हा त्या पवित्र कर्माचा नियम आहे. आणि modiji मात्र ट्रॅकसूट घालतात, modiji मात्र वरच्या बाजूला एक दुसरा शर्ट घालतात आणि तिथे सूर्याला अर्घ देतात किंवा पवित्र स्नान वगैरे ते करतात. अशी स्नानं करून, मंदिरमध्ये ज्याची भाषा करून, लोकांमध्ये फूट पाडून, लोकांना धार्मिक गोष्टीमध्ये गुंतवून ठेवून, दुसऱ्या गरीब लोकांना धान्य पुरवून देशाची प्रगती होत नाही, देश महासत्ता होत नाही, देश पुढे जात नाही. देशाला जर पुढे घेऊन जायचं असेल, देशाला जर सन्मानाने जगाच्या पाठीवर उभा करायचा असेल तर या देशातमध्ये रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये वाढले पाहिजे आणि आपल्या देशातले नागरिक जे दुसऱ्या देशामध्ये जात आहेत, परदेशामध्ये, ते रोखले पाहिजे. त्याचं भान भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्या भक्तांना नाही, हे दुर्दैव आहे. अहो, modiji ंनी 104 भारतीय नागरिकांचा अवमान तर केलाच केला, तो नागरिकांचा अवमान नाही आहे, तो या देशाच्या पंतप्रधानाचा अवमान आहे, तो या देशाच्या स्वाभिमानाचा अवमान आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीनं ट्रम्पने भारतीयांची ही एक विमान भारतीयाला पाठवून दिलं तिथल्या त्या स्थलांतरित नागरिकांचं, तेव्हा जगातल्या वर्तमानपत्रांनी भारताच्या या पंतप्रधानांची अक्षरशः खिल्ली उडवून टाकली की स्वतःला विश्वगुरू समजणारे पंतप्रधान किंवा ट्रम्प माझे मित्र आहेत असं म्हणून त्यांना अगदी विळखा घालणारे, विळखा नाही म्हणजे मिठी मारणारे पंतप्रधान त्यांना एक फोन करू शकले नाहीत आणि मी माझं विमान पाठवतो, माझ्या नागरिकांना सन्मानाने घरी घेऊन येतो असं म्हणण्याची हिंमत त्यांची झाली नाही. कोलंबिया हा देश कसा आहे आपल्या सर्वांना माहीत असेल की अतिशय छोटा असलेला देश आहे. भारतापेक्षा तर खूपच छोटा आहे, अमेरिकेपेक्षाही खूप छोटा आहे. परंतु कोलंबियाच्या पंतप्रधानांनी मात्र अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला फोन करून सांगितलं की माझ्या देशातल्या कुठल्याही नागरिकाला आपण अशा पद्धतीनं गैरमार्गाला पाठवायचं नाही, मी स्वतः विमान घेऊन येतो आणि माझ्या नागरिकांना सन्मानाने घेऊन येतो. कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष स्वतः एक स्वतंत्र विमान घेऊन अमेरिकेमध्ये गेले आणि तिथल्या बेकायदेशीर ज्या नागरिकांची यादी होती ती त्या सर्व नागरिकांना सुखरूप घेऊन आले. येताना त्यांनी त्या सर्व नागरिकांची बडदास्त ठेवली, त्यांना काय हवं हवं नको ते पाहिलं. आणि आमच्या विश्वगुरूंच्या देशातल्या नागरिकांना मात्र अमेरिकेतल्या सैनिकांनी अगदी बाथरूमला सुद्धा मुक्तपणानं जाऊ दिलं नाही, त्यांचा तिथं छळ केला. आणि आमचे हे विश्वगुरू मात्र इकडे प्रयागराजमध्ये डुबकी मारण्यामध्ये ते धन्य होते. देशाचा पंतप्रधान कसा असावा त्याची अनेक उदाहरणं आपल्या 80 वर्षाच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये सुद्धा घडलेली आहेत. अनेक प्रकरणं मागच्या काळामधले, देवयानी खोब्रागडेचं प्रकरण आपण विसरला नसाल की देवयानी खोब्रागडे अशा पद्धतीनंच अमेरिकेमध्ये बेकायदे वास्तवास आहेत किंवा त्यांनी त्यांच्या विजामध्ये खाडाखोड केली आहे आणि त्यांना आम्ही भारतात पाठवणार आणि भारतामध्ये त्यांना त्यांच्यावर खटला दाखल करून त्यांना अगदी अपमानित करून पाठवणार, अशा पद्धतीचा संदेश भारतीय अमेरिकन दूतावासाने भारत सरकारला कळवला. तेव्हा भारताचे तात्कालीन पंतप्रधान आपले मनमोहन सिंग यांनी ठणकावलं अमेरिकेला की अजिबात चालणार नाही, मी स्वतंत्र विमान पाठवेन आणि माझ्या नागरिकाला सन्मानानं भारतामध्ये पाठवायचं, आणि असं केलं नाही तर मग आम्ही सुद्धा तुम्हाला कमी नाही, अशी धमकी आपल्या मनमोहन सिंगाने दिली होती. हे एक उदाहरण आपण विसरलेलो नाही. किंवा बांगलादेश वॉरमध्ये हे प्रकरण बघा किती जुनं आहे. तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष निक्सन यांनी सांगितलं होतं इंदिराजी गांधींना की तुम्ही या सगळ्या बांगलादेश प्रकरणामध्ये तुमचे सैनिक मागे घ्या, अन्यथा मी माझी सातवी तुकडी पाठवेन. तेव्हा इंदिराजीने ठणकावलं होतं, सातवी नव्हे आठवी नववी दहावी ज्या काही तुकड्या पाठवायच्या ते पाठव, मी खंबीर आहे, मला अजिबात धमकी द्यायची नाही, अशी समज या देशाच्या पंतप्रधानांनी अमेरिकेला दिलेली होती. ही गोष्ट, हा इतिहास भारताचा आहे मित्रांनो, आणि हा इतिहास आपण विसरलेलो आहोत आणि मोदी मोदी करण्यामध्ये दंग आहोत. जी जी मंडळी मोदी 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 करणार आहेत ती भविष्यामध्ये अत्यंत बेरोजगार होणार आहेत. त्यांच्या लेकराबाळांवर सुद्धा बेरोजगारीचीच पाळी येणार आहे. आणि 10-20 वर्षानंतर जेव्हा काळ बदललेला असेल तेव्हा तुम्हा सर्वांच्या लक्षामध्ये येईल की अरे आम्ही मोदी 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 भाजपा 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 म्हणत राहिलो, मंदिर मस्जिदाच्या गोष्टी करत राहिलो, समाजामध्ये फूट पाडून सत्ता मिळवण्याच्या गोष्टी करत राहिलो, पण या सगळ्या नादामध्ये या देशामध्ये एवढी बेरोजगारी वाढली आहे, एवढ्या आर्थिक विषमता निर्माण झाली आहे की आपल्या लेकरांना, आपल्या मुलांना, आपल्या प्रपंचाला सुद्धा दोन वेळचं अन्न खाणं मुश्किल झालेलं आहे. आणि याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आपल्या मुखाने केलेला मोदीजींचा जय जयकार आणि देश व्यवस्थित सांभाळण्याची क्षमता नसताना आपण त्यांना विश्वगुरू म्हणून त्यांचे जी गौरव करतो त्या गौरवाचा परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये भोगावा लागणार आहे. modiji अमेरिकेमध्ये एक विमान पाठवू शकले असते, अमेरिकेच्या आपल्या भारतीय नागरिकांना 104 नागरिकांना सन्मानानं आपल्या देशामध्ये आणू शकले असते, ट्रम्प यांना ते सांगू शकले असते अजिबात माझ्या देशातल्या नागरिकांना बेड्या घालायच्या नाहीत, त्यांच्या पायामध्ये बेड्या ठोकायच्या नाहीत, त्यांना हातकड्या घालायच्या नाहीत, माझा माझा देश, माझे परराष्ट्रमंत्री येतील, माझा मंत्री येईल किंवा मी स्वतः येईन आणि माझ्या नागरिकाला घेऊन येईन. हे जर मोदीजींनी केलं असतं तर मोदीजींना आम्ही मोदीजींचे विरोधक सॅल्यूट केलं असतो. परंतु अशा पद्धतीची दानत भारतीय जनता पार्टीच्या आणि संघाच्या कार्यकर्त्याच्या विचारामध्ये नाही. म्हणून donaldtrump यांनी मोदीजींना साधं शपथविधीचं निमंत्रण सुद्धा दिलं नाही. तुम्ही काय करणार आहात? तुमच्या हातात एकच आहे, बसा मोदी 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 करत. आम्ही मात्र सावध झालो बाबा, आम्ही आमचा प्रपंच व्यवस्थित कसा करता येईल यावर लक्ष ठेवून आहोत. प्रयागमध्ये कोण डुबक्या घेतंय याच्याकडं आमचं अजिबात लक्ष नाही. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा.